सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मकर संक्रांतीची मोठी भेट, तर सहा महिन्यांचा महागाई भत्ता, थकबाकी आणि त्रेपन्न टक्के डी एचा लाभ मिळणार. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचते. सातवा वेतन आयोगांतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ही बातमी आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यासंदर्भात. खरं तर राज्य कर्मचारी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढीची वाट पाहत आहेत. सध्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के इतका असून यामध्ये आणखी तीन टक्केची वाढ होणे अपेक्षित आहे. दरम्यान आता याच संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीसपासून त्रेपन्न टक्के एवढा केला आहे. याबाबतचा निर्णय हा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये झाला आहे, पण ही महागाई भत्ता वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली होती. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा पन्नास टक्के एवढे होता. यानुसार आता राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के होणे अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील जुलै महिन्यापासून ही वाढ लागू होणे अपेक्षित आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासून त्रेपन्न टक्के दराने भत्ताचा लाभ मिळणार आहे. पण याबाबतचा निर्णय हा जानेवारी महिन्याच्या अखेरीस घेतला जाईल आणि जानेवारी महिन्याच्या पगारासोबतच राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने डी ए वाढीचा आणि महागाई भत्ता थकबाकीचा लाभ मिळेल असे बोलले जात आहे. येत्या काही दिवसांनी मात्र मं मंत्रिमंडळाची बैठक संपन्न होईल आणि या बैठकीत याबाबत निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नक्कीच फडणवीस सरकारने लवकरच आपल्या मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करून याबाबतचा निर्णय घेतला तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी भेट ठरणार आहे. उद्या मकर संक्रांतीचा पर्व साजरा केला जाईल अन अशा परिस्थितीत जर निर्णय झाला तर नक्कीच ही राज्य कर्मचाऱ्यांसाठी मकर संक्रांतीची मोठी भेट ठरणार आहे.